नमस्कार मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, पृथ्वीवर किती महासागर आहेत? पर्याय ए पाच, बी सहा, सी सात आणि डी आठ. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए पाच. हा आहे पुढील प्रश्न, मानवाच्या मानेत किती मणके असतात? पर्याय ए पाच, बी सहा, सी सात आणि डी आठ. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी सात. पुढील प्रश्न पाहूया. विद्युत प्रवाह मोजण्याचे उपकरण कोणते? पर्याय A ammeter, B barometer, C micrometer आणि डी कॅलरीमीटर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ए ॲमीटर. पुढील प्रश्न आहे, सापाच्या रक्ताचा रंग कोणता असतो? पर्याय ए पांढरा, बी हिरवा, सी निळा आणि डी पिवळा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी पिवळा. पाहूया पुढील प्रश्न, तलाठ्यांची नेमणूक कोण करतात? पर्याय ए राज्य शासन, बी जिल्हाधिकारी, सी उपजिल्हाधिकारी आणि डी मुख्याधिकारी. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी जिल्हाधिकारी. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. जय हिंद, जय महाराष्ट्र.